नमस्कार, विचारमंथनच्या लाईव्हमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. दोन दिवसापूर्वी भारंगी नदीला मोठा पूर आला आणि या पुरात अक्षरशः शहापूर तालुक्यातील गुजराती बाग, त्याच्या लगतचा परिसर आणि आज आपण जिथे उभे आहोत ते कासराळी येथील शेतकरी आहेत किरण पारिंगे.
कासराळी.
भारंगी नदी यांच्या या शेतापासून यांचा इथे पोल्ट्री फार्मचा व्यवसाय होता आणि पशुपालन म्हणून ते दुधाचा धंदा असल्यामुळे त्यांनी काही गायी पाळल्या होत्या आणि बाजूलाच त्यांनी मोगरीचे मोगऱ्याची शेती केली होती. असे दोन चार व्यवसाय ते शेतीपूरक व्यवसाय येथे करत आहेत. परंतु त्या दिवशी भारंगी जेव्हा कोपली रात्री आणि जो मोठा पूर आला, त्या पुराचा सर्वात मोठा फटका म्हणजे सर्वात पहिले जर कोणाला बसला असेल तर ते शेतकरी आपल्यासोबत आहेत. आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊया का नक्की त्यांचं काय नुकसान झालं आहे आणि त्यावर काय कार कारवाई करते. नमस्कार, बोला.
अ, दोन दिवसापूर्वी झालेल्या पावसामुळे जर अ, नुकसान व्हायचं झालं तर सर्वात आधी मला फटका बसला, कारण का अ, सुरुवातीला मीच होतो आणि अचानक वाढलेल्या पाण नदीच्या पाण्यामुळे ते पाणी कसं वाढलं, काय वाढलं हे तुम्हाला लक्षात आलंच असेल. अनधिकृत बांधकाम जे झालेलं आहे ते, आणि जे जरी ते झालं असेल तरी पण आपण त्याच्याबद्दल न बोलता जे माझं झालं मी त्याच्याबद्दल बोलेल. आज मी थोडं थोडं करून जे स- केलं होतं त्याच्यामध्ये माझ्या सहा गायी ज्या मी पंधरा दिवसापूर्वी खरेदी केल्या होत्या, आणि माझा थोडक्यात शेतीपूरक व्यवसाय म्हणजे मी गावठी कोंबड्यांचा करत होतो, ऑर्गॅनिक फ्री रेंजमध्ये कुक्कुटपालन करत होतो. तर त्याच्यामध्ये माझ्या आत्ता जे पुढे येणारे आहे त्याच्यामध्ये साडेतीनशे कोंबड्या होत्या ज्या मी धंद्याच्या पावसाळ्याच्या हिशोबाने ठेवल्या होत्या. तर प्युअर गावरान अ, कोंबडी होती, साडेतीनशे कोंबड्या वाहून गेल्या, अ, चार गायी वाहून गेल्या. त्यांचा आज आजपर्यंत कुठे मला तपास लागला नाही का, कोणी सांगितलं नाही का कुठे. आणि दोन गायी इथेच मरून पडल्या होत्या, चार गायी गेल्या त्यांचा हिशोब नाही. आणि माझ्या दोन शेडी शेडही वाहून गेल्या, पूर्ण कंपाऊंड सगळं वाहून गेलेलं आहे. आणि आजपर्यंत अ, माझ्या त्याच्यामध्ये माझा शेतीपूरक म्हणजे एकाला दुसरा जोडधंदा म्हणून मी एक कंपाऊंड जाळीचा व्यवसाय चालू केला होता एक चार महिन्यापूर्वीच.
आणि तुझा याचाही व्यवसाय आहे काहीतरी डाईंग मशीन,
तर त्याचं पण सगळं रॉ मटेरियल होतं, सगळं वाहून गेलेलं आहे आणि डाय वगैरे सगळ्या खराब झालेल्या आहेत. मशीन पूर्ण पाण्याखाली होती आणि इथे कधीच इतकं पाणी आलं नाही. कमीत कमी इथे मी जिथे उभा आहे तिथे कधी एक इंच पण पाणी नव्हतं आलं, तिथे आज आठ ते नऊ फूट पाणी होतं.
या एवढ्या याच्यामध्ये सगळं गेलं आहे ते माझं कमीत कमी आज आठ ते नऊ लाखाचं नुकसान झालं आहे आणि अजूनपर्यंत मला कोणाची मदत नाही मिळाली आणि असं कोणी आश्वासन पण दिलेलं नाही आहे का होईल. पंचनामे झाले पण ते कागदोपत्री झाले, आता ते किती मदत मिळेल काय मिळेल ते आपण नाही सांगू शकत.
किरण, आपण आता बघितलं इथे जेव्हा तू मला दाखवलं तर इथं नदीपात्र हे थोडंसं मोठं आहे, परंतु
नदीपात्र इथे खूप मोठं आहे. याच्या आधी मला कधीच प्रॉब्लेम नाही आला. या- माझी ही तिसरी पिढी इथे आम्ही करतोय, पण अ, इतकं पाणी आजपर्यंत आलं नव्हतं. ऐंशी ते नव्वद वर्षामध्ये इतकं पाणी आलं नव्हतं. आता आपण जर बघितलं गुजराती नगर, गुजराती बाग, चिंतामणी नगर, इकडचा विषय वेगळा आहे. तिकडचा तिकडे पाणी भरणं साहजिकच आहे, तिकडे नदीची पातळी थोडी खाली आहे. पण माझ्या इथे एवढी उंच असून पण माझ्या इथे एवढं पाणी व- वाढेल असं मला कधी अजून भविष्यात तरी वाटलं नव्हतं.
खरं तर यांचा शहापूर नगरपंचायतीने जी अवैध बांधकामं नदीपात्रात केलेली आहेत, जी भिंत डोंबिवली बँके बँक शेजारून चालू होते ती भिंत जवळजवळ इथं परत आलेली आहे आणि साडेसात कोटीची ही भिंत आता या रस्त्याची काही गरज नसताना नगरपंचायतीने इथे साडेसात कोटी रुपयाचा निधी खर्च केलेला आहे. परंतु ही भिंत आज शहापूरकरांच्या जीवावर उठलेली आहे, कारण नदीला जेव्हा पूर येतो तर या भिंतीमुळे प्रवाहाला जो अडथळा होतो आणि त्या अडथळ्यामुळे आज किरण सारखे जे उद्योजक घडत होते, शेतकरी घडत होते, आज त्यांनी शे गेली दहा पंधरा वर्ष म्हणजे तिसरी पिढी म्हणजे गेली कित्येक वर्ष त्यांनी इथं मेहनत करून हे सगळं उभारलं होतं. परंतु नगरपंचायतच्या या थोड्याशा या सगळ्या बेकायदा बांधकामांमुळे आज त्याच्या स्वप्नांवर पाणी फिरलेलं आहे आणि आज त्याचा सगळा व्यवसाय इथे नदी पाण्यात वाहून गेलेला आहे. तर आज सर्व आज जेवढ्या जेवढ्या दुकानदारांची म्हणा, इथं शेतीवाल्यांची म्हणा, जी काही नुकसान झालेली आहे याला जबाबदार सर्वस्वी ही शहापूर नगरपंचायत आहे आणि या नगरपंचायतीच्या जे काही दोषी अधिकारी आहेत किंवा जे ठेकेदार आहेत यांच्यावर कठोर कारवाई करून यांना चांगल्याच प्रकारे एक जेणेकरून यांना पुन्हा एकदा व्यवसाय उभारणीसाठी मदत होईल अशी मदत सरकारने केली पाहिजे. या निमित्ताने आम्ही मागणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. बरोबर.